जनसामान्यांचा निर्भीड, निपक्ष, बुलंद आवाज. Janta thanedar news.
आज भटक्या विमुक्त समाजाचे शुभम शिंदे, युवा काँग्रेसचे उपाध्यक्ष, संगमनेर तालुका, हे आज आपल्या जनता ठाणेदार न्यूजच्या स्टुडिओत आलेले आहेत. त्यांचं कार्य सामाजिक, राजकीय याच्यामध्ये नेहमी ते कार्यरत असतात. आज त्यांच्या कार्याबद्दल आपण मुलाखत घेणार आहोत. शुभम शिंदे, आपलं पूर्ण नाव काय, आपलं राजकीय कारकिर्दी काय?
नमस्कार, मी शुभम शिंदे, संगमनेर तालुका युवक काँग्रेसचा मी उपाध्यक्ष आहे. तसेच भटक्या विमुक्त असेल, ओबीसी समाज असेल, शेतकरी असेल, कष्टकरी, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न कसे सोडवता येईल या दृष्टीने मी सतत आपल्या काम करत असतो.
तुमच्या शैक्षणिक आणि व्यावसायिक याचा प्रवास थोडक्यात सांगा.
तसं माझं शैक्षणिक, आता माझं पॉलिटिकल सायन्समध्ये MA झालेलं आहे. तसेच डिप्लोमा सिव्हिलही करत आहेत मी, म्हणजे होत आहे ते. माझं राजकीय असेल, व्यावसायिक असेल, माझं राजहंस स्टॉल आहे, दूध प्रोडक्ट्स मी विकत असतो.
आता सध्याच्या राजकारणात भटक्या विमुक्त जाती जमाती क्षेत्रामध्ये तुम्ही या क्षेत्रामध्ये काम करत असलेल्या सर्व अस्मरणीय अनुभव कोणता आहे तुमचा?
सर्वात अनमोल म्हणजे आता मी ज्या समाजामधनं येतोय, मी ज्या कम्युनिटीमधून येतोय, तेच माझ्यासाठी खूप गर्वाची गोष्ट आहे. कारण की या कम्युनिटीमध्ये जास्तीत जास्त लोकांना कसं आपण शैक्षणिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या प्रबळ करू शकतो या दृष्टीने माझा एक अनुभव आहे. आपल्या आपल्या भटके विमुक्त समाजातील नागपूरमध्ये आपला एक असा प्रसंग आला, त्या लोकांना राहायला जागा नव्हता, त्यांचं नाव रेशन कार्डमध्ये नाही, त्यांचा कुठेही उल्लेख नव्हता. त्या ठिकाणी आपले सामाजिक कार्यकर्ते, आपल्याच समाजातल्या युवकांना मी एक सांगितलं, तिथून मला त्यांचा फोन आला की बाबा आम्हाला या ठिकाणी आम्हाला राहायला जागा सुद्धा देत नाहीत, आम्हाला या गावा कुसाबाहेर आम्हाला हाकलून देत आहेत.
तो माझ्या हृदयासाठी भिडणारा ती गोष्ट आहे. कारण की आत्ता सुद्धा या भटक्या विमुक्तांचं अस्तित्व अजून दिसत नाहीये. या भटक्या विमुक्तांसाठी, या शोषित उपेक्षित लोकांसाठी माझं हे जे काम आहे, तेव्हा जे काम माझं हे TV9 Marathi ज्या नॅशनल लेवलच्या आपल्या मीडिया आहेत या लोकांपर्यंत मी हे घेऊन गेलो आणि त्या लोकांना मी न्याय दिलो. याच्यापेक्षा माझ्यासाठी कुठलंही गोष्ट अविस्मरणीय नाहीये.
तुमच्या सध्याच्या कार्यक्षेत्रात येण्याची प्रेरणा किंवा कारण काय होते?
राजकीय क्षेत्रात येण्याचं कारण म्हणजे आजपर्यंत महाराष्ट्र असेल, देशाच्या पातळीवरती या भटक्या विमुक्त समाजाला प्रतिनिधित्वच मिळालेलं नाहीये. सतत या लोकांचा फक्त कुठल्याही राजकीय पक्षामध्ये फक्त वापर केला जात आहे. या लोकांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी मी या राजकीय क्षेत्रामध्ये आलो, कारण या समाजाला न्याय कसं द्यायचं बाबा? आपण शिक्षणाच्या दृष्टीने जाऊ, आपण स्वतःचा विकास करू, आपण कुठल्या तरी चांगल्या नोकरीसाठी आपण जाऊ, पण या समाजासाठी कोण आपण लक्ष देणार, या दुर्बल घटकांकडे कोण लक्ष देणार? यासाठी मी या राजकीय क्षेत्रामध्ये वळालेलो आहे.
तुमच्या मते राजकारणात तरुणांचा सहभाग वाढवण्यासाठी शिक्षण पद्धती किंवा राजकीय प्रक्रियेत काय बदल करायला हवे?
याच्यासाठी मी छानसं उत्तर देईन. राजकीय क्षेत्रात वळवण्यासाठी आज अत्यंत गरज आहे युवकांचं विशेषतः, कारण की राजकीय क्षेत्रात युवकांचं दृष्टिकोन हे खूप चेंज झालेले आहे हल्ली. प्रत्येक पार्टी जो सत्ता देतात, प्रत्येक जण जे अपोजिट पक्ष असतात त्या युवकांना असेल, त्या कार्यकर्त्यांना असेल, त्यांना विकत घेण्याचा खूप प्रयत्न करत आहेत. त्यांचं काम मी काय म्हणतो, त्यांचं काम करायची ती शैली असेल, त्यांचं काम तुम्ही करून घ्या, पण तुम्ही पक्ष फोडा किंवा अमुक समाजातील लोकांना तेढ निर्माण करून त्या लोकांचा तुम्ही मतभेद हे करू नका. जे ते काम करत आहेत ना, तिथं त्या स्थानिक लेवलवरती त्यांना त्या पद्धतीने काम करून द्या. तुम्ही जर त्या लोकांना जर सामाजिकदृष्ट्या जर काम करून देत नसाल, प्रत्येक गोष्टीमध्ये जर कुरबुडी आणत असेल, प्रत्येक गोष्टीमध्ये जर जातीचं पातीचं राजकारण आणत असाल, या दृष्टीनं आपल्याला हे न करता आपण तो कुठलाही पक्ष असू द्या, प्रत्येक घटकाला, त्या सामाजिक क्षेत्रातील युवकाला प्रत्येक पक्षाने हे ठसा उमटला पाहिजे की आम्ही या समाजातील युवकाला आम्ही अमुक अमुक ठिकाणी घेऊन गेलो, या समाजातील लोकांना आम्ही हे असं या पद्धतीने न्याय मिळवून दिला. असं तुम्ही जर करत असाल तेव्हा आपल्याकडे अट्रॅक्शन होणार, समाजातील युवक आपल्यासाठी धावून येणार. तुम्ही जर त्या लोकांकडे जे बारा बलुतेदार लोक आहेत, जे गाव कुसाबाहेरचे लोक आहेत, तुम्ही अजून त्यांना स्थानच देत नसाल, मग ते युवक राजकारणामध्ये कसे येणार? राजकारणात नाही आलं तर मग समाजाचा विकास कसं करता येणार?
आता सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष यांच्यातील संबंध सलोख्याचे आणि सलोख्याचे ठेवण्यासाठी कोणते नैतिक नियम आवश्यक आहेत?
बघा, आजचं राजकारण म्हणजे आज आमच्यासारख्या युवकांना खूप चिंता वाटत आहे. पक्ष राहिले बाजूला, समाजातील लोकांना जे पक्ष आहेत, आज आपल्या राज्यामध्ये असेल, देशामध्ये असंख्य पक्ष आहेत, या पक्षाने एकच ठरवलं पाहिजे, ज्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, इंदिरा गांधी असतील, पंडित जवाहरलाल नेहरू असतील, लाल बहादूर शास्त्री असतील, पूर्वज आपले जे आहेत राजकीय वारसा चालवत आजपर्यंत अटल बिहारी वाजपेयी असतील, तेव्हा हा समतोल होता की बाबा प्रत्येक पक्षातील लोकांनी एकमेकांना आपलं जे विकासाचं विजन आहे हे एकमेकांना सांगून आपला विचार मांडत होते. पण आज तसं न होता प्रत्येक पक्षामध्ये आज एखादा पक्ष जर सत्तेत असेल, दुसऱ्या पक्षाला संपवण्याचा प्रयत्न चालू आहे. विरोधी पक्ष आज देशामध्ये दिसत नाही. विरोधी पक्ष एकाने जर प्रश्न उचलला त्याला फक्त डांबून ठेवण्याचा, त्याच्यावर ईडी, सीबीआय, प्रत्येक जे संविधानिक यंत्रणा आहेत ते त्यांच्यावर लादणे, त्या लोकांचा आवाज बंद करणे हा उद्देश चालू आहे.
आदर्श लोकप्रतिनिधीची तुमची व्याख्या काय आहे?
आदर्शची व्याख्या म्हणजे माझे आदर्श स्वामी विवेकानंद आहेत, छत्रपती शिवाजी महाराज असतील, आपले महापुरुष असतील, शिवशाहू फुले आंबेडकर, या सर्वांचा विचार घेऊन जे बारा बलुतेदार असतील, कुचलेले लोक असतील, पिचलेले लोक असतील, गावकुसाबाहेर असतील, ओबीसी असेल, मुस्लिम असेल, या सर्व लोकांना, शेतकरी असेल, कष्टकरी वर्ग असेल, या सर्वांना कसं आपण सामावून घेऊन आपण समाजाची, देशाची, राज्याची कशी प्रगती करू या दृष्टीने जर अभ्यास करत असाल, मी त्या राजकीय व्यक्तीला किंवा तो जो लोकप्रतिनिधी असेल मी त्याला प्राधान्य देईल, कारण की आज खूप मोलाची गोष्ट आहे. आज या लोकांची खूप कमतरता आपल्याला भासत आहे. आपल्याला ही कमतरता, ही उणीव जर भासवायची नसेल, कमी करायची असेल जर, तो सर्व समाजाला सामावून घेणारा व्यक्ती असला पाहिजे, त्याच्याने विकास होईल. जर त्याच्यात जर जातीभेद, धर्म वगैरे हे करत असाल, मग हे लोकप्रतिनिधी आपण तयार नाही करू शकणार. याच्यासाठी सर्व समाजाला, सर्व धर्म समभाव ठेवणाऱ्या व्यक्तीला आपल्याला आपला लोकप्रतिनिधी, आपला आदर्श लोकप्रतिनिधीमधून आपण.
पक्षांतराच्या वाढत्या प्रवृत्तीमुळे लोकशाही मूल्यांवर कसा परिणाम होतोय?
पक्षांतराच्या वाढत्या याच्यामुळे लोकशाहीत लोकांचा विश्वास उडत चाललेला आहे आजच्या घडीला. कारण की आपल्याला सामान्य लोकांना काय वाटतं, एखादी व्यक्ती, हा व्यक्ती बाबा आपल्या काम करेल, आपल्या दृष्टीने हा विकास करेल आपल्या लोकांचा, त्याला जर मत देत असाल, तो जर निवडून आला, तो जर इतर पक्षामध्ये जर गेला, मग त्याचा समाजातील गैर निर्माण होणार. याच्याने काय होतंय, पक्षातील लोकांना विकत घेणं, पळवणं, याच्यानं काय झालं, राजकीय ढिसाळ कारभार हे दिसत आहे. लोकांचा लोकप्रतिनिधीवरती विश्वास राहिला नाही. याच्यामुळे काय झालंय, जे चांगले काम करत आहे, जे चांगले लोक आहेत, सामाजिक असेल, राजकीय असेल, या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम केलेले आहे, या लोकांना सुद्धा पण ते प्रश्न पडले, बरोबर की नाही? या लोकांचं पण नाव खराब होत आहे यांच्यामुळे.
त्यामध्ये आज समाजासमोरील सर्वात मोठी दोन आव्हाने कोणती आहेत?
आज समाजासमोरील असेल, पूर्ण युवकांचा जो मोठा प्रश्न आलेला आहे, बेरोजगारीचा खूप मोठा प्रश्न आहे देशामध्ये. प्रत्येक निवडणुकीला अमुक पक्ष येतं, आम्ही 2 करोड रोजगार देऊ, 1 करोड रोजगार घेऊ, पण ते रोजगार अद्यापर्यंत त्या युवकांपर्यंत पोचतच नाहीये. मी पण त्यातूनच पुढे आलेलो आहे. मी काय इतका प्रतिष्ठित किंवा प्रस्थापित लोकांच्या घरातला नाहीये. मी पण भटक्या विमुक्त समाजातील एक छोट्याशा समाजामधनं मी पण येतोय. या लोकांना काय आज रोजगाराची कमतरता खूप भासत आहे.
तुम्ही भटकेमुक्त जमातीचे आहात. आज भटकेमुक्त जाती जमाती यांच्या प्रमुख समस्या कोणत्या आहेत, ज्याच्याकडे अजूनही पुरेशा गांभीर्याने पाहिले जात नाही?
समस्या तर खूप आहेत, कारण की आजपर्यंत काही ठिकाणी माझं दृष्टी असं आहे, मी पूर्ण महाराष्ट्राचा अभ्यास करत आहे भटक्या विमुक्तांचा. जालना असेल, धुळे असेल, नंदुरबार जिल्ह्यातील जे लोक आहेत, नागपूर साईडमधले, हे भटके लोकांना अजून त्यांचं अस्तित्व काय आहे, त्यांना राहण्याची सोय नाहीये, जागेचा खूप मोठा प्रश्न आहे. त्यांचं अद्याप रेशन कार्ड असेल, मतदान कार्ड असेल, याच्यात अजून त्यांचं नामोल्लेख सुद्धा नाहीये. आज या लोकांसाठी, या लोकांचे प्रश्न असे लोक आहेत की हा प्रश्न फक्त या 2-3 जिल्ह्यामधलाच नाहीये, पूर्ण देशात सुद्धा हीच परिस्थिती आहे. महाराष्ट्रात जर असं असेल, देशात किती मोठी परिस्थिती असेल. आज या लोकांना राहायला नाही, हे फक्त हे लोक हातावर पोट भरणारे लोक आहेत. हे आज कमवणार, आजच खाणार, पुढचं का उद्याचा जो दिवस आहे तो उद्याच विचार करणार. त्यामुळं माझं मायबाप जनतेला आणि मायबाप सरकारला माझी एकच विनंती राहील, या लोकांना आधी तुम्ही या लोकांकडे आपण व्यवस्थितरित्या लक्ष द्यावं अशी माझी कळकळीची विनंती राहील.
आज भटक्या विमुक्तांचे डोंबारी असतील, वैद्य असतील, हे असे वेगवेगळे पारंपरिक व्यवसाय, संस्कृती आहे, कला आहे. आज भटक्या विमुक्त जाती जमातीच्या कला, संस्कृती आणि पारंपरिक जीवनशैलीचे संरक्षण करणे महत्वाचे आहे का?
हो, नक्कीच. कारण की डोंबारी समाज असेल, कोल्हाटी समाज असेल, वडार समाज असेल, वैदू समाज असेल, अशा 48 जातींचा हा खूप मोठा प्रश्न झालेला आहे. आज विशेषतः वैदू समाज असेल, यांचा जो पूर्वीपासून जो चाललेला व्यवसाय आहे औषधोपचाराचा, तो पण हा व्यवसाय दिसत नाहीये. त्याच्यानंतरचा जो आपला कटलरी माल आहे, मोठमोठे मॉल झाल्यामुळे या लोकांचा खूप प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. वडार समाज असेल, वडार समाजाचा पण जो पहिले दगडी फोडाचा तो व्यवसाय होता, आज वेगवेगळ्या विशेष डिजिटल क्षेत्रामुळे त्यांचाही व्यवसाय आज खालावलेला आहे. डोंबारी समाज असेल, कोल्हाटी समाज असेल, आपल्या ज्या डिजिटल प्लॅटफॉर्ममुळे TV असेल, अशा इंटरनेटच्या कारणामुळे यांचा व्यवसाय खूप ठप्प झालेला आहे. माझी सरकारला ही पण विनंती राहील, या लोकांसाठी आपण कुठले तरी कार्यशाळा घ्याव्यात, या लोकांसाठी कुठेतरी कार्यशाळा घेऊन त्या लोकांचा कुठं आपण वापर करता येईल, या लोकांसाठी विशेष कसा आपण मोहीम चालवता येईल या दृष्टीने जर विचार केला, यांचा रोजगाराचा प्रश्न असेल, यांचा कौटुंबिक संगोपन असेल, हे या गोष्टीमुळे त्यांचा प्रश्न सॉल्व्ह होऊ शकतो.
पण या समुदायांना, या समुदाय जे आहे, सामाजिक न्याय, सन्मान आणि सुरक्षित मिळवून देण्यासाठी आपण आपली जबाबदारी काय?
तर माझ्यासारख्या युवकाची हीच जबाबदारी असेल, जे लोकप्रतिनिधी असतील, खासदार असतील, आमदार असतील, या ठिकाणी जर मी तर म्हणतो जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती असतील, ग्रामपंचायत लेवलवर, या लोकांना माझी हीच विनंती राहील, हे जे लोक आहेत, हे ज्या ठिकाणी आहेत, यांचे जे काही अडीअडचणी असतील, हे मी सतत प्रयत्न करत आहे सोडवण्याचे. आमदार असतील, खासदार असतील किंवा मंत्री असतील, यांच्यासाठी मी पाठपुरावा करत असतो. या लोकांसाठी यांचे प्रश्न आपण कसे सॉल्व्ह करू शकतो, यांचे प्रश्न पुढील प्रश्न कसे असतील, शैक्षणिक असतील, सामाजिक असतील, राजकीय असतील, या दृष्टीने या लोकांकडून मी पाहत असतो.
जिल्ह्यात आणि वेगवेगळ्या महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये आज स्थानिक स्वराज्य संस्थांच्या नगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. या नगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये आज भटक्या विमुक्तांच्या काही उमेदवारी मिळालेली आहे का? उमेदवारीसाठी राजकीय पक्षाने त्यांना उमेदवारी दिलेली आहे का?
हो, नक्कीच. कारण की आज भटक्या समाजातील युवक असतील, काही ज्येष्ठ मंडळी असतील, यांचा खूप प्रतिबिंब आज लोकप्रतिनिधींवर पडत आहे. आज मी पुणे जिल्हा असेल, नाशिक जिल्हा असेल, नगर जिल्हा असेल, आपला अंबड जिल्हा असेल, जालना वगैरे असेल, या जिल्ह्यामध्ये आपल्या भटक्या विमुक्तील समाजातील लोकांना खूप ठिकाणी प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली गेलेली आहे. कारण की या लोकांचं जे काम आहे हे अविस्मरणीय काम आहे. मी यात विशेष नाव देऊ शकतो, पुणे जिल्ह्यातील आमचे मित्र सारंग लोखंडे या मुलाने अतिशय उत्कृष्टपणे काम केलेले आहे त्या ठिकाणी. त्या भटक्या समाज असेल, ते शेजारचे जेवढे समाज असतील त्या ठिकाणातले, त्या सर्व लोकांसाठी खूप अनमोल अशा गोष्टी केलेल्या आहेत. त्यांनी समाजाचा सामुदायिक विवाह त्या 1 रुपयामध्ये तिथं कार्यक्रम घेतला. किती उत्कृष्ट काम आहे त्या युवकाचं. आज या युवकांची आज समाजाला गरज आहे. का गरज आहे? तुम्ही जो पहिला प्रश्न विचारला, आज लोकप्रतिनिधी यायलाच पाहिजे, या समाजातील लोक यायला पाहिजे. मी म्हणतो अशा युवकांना तुम्ही संधी द्या, बरोबर की नाही? या लोकांना तुम्ही संधी दिल्याशिवाय ते संधीचं सोनं करतील का? तो युवक आज मी पाहतो, इथून कॉन्टॅक्ट होतोय माझा, त्याचं विशेष मला कौतुक करायचं आहे या कारणामुळे. वैद्य समाजाचा युवक असेल, तो युवक आहे, 1 रुपयामध्ये तो विवाह सोहळा तिथं हे करतोय. त्याचे असंख्य काम आहेत तिथं सांगण्यासारखे.
किती लग्न होतात दरवर्षी?
तिथं दरवर्षी, आता मी ह्या मागच्या वर्षी गेलो नाही, ह्या वर्षी मी त्या कार्यक्रमाला उपस्थित प्रमुख उपस्थितीमध्ये गेलो होतो. त्या ठिकाणी खूप लग्न झालेले आहेत. 8 ते 10 लग्न तिथं सोहळा संपन्न झालेले आहेत. त्यांचं विजन असं आहे, यात कुठलाही समाज नसता पूर्ण जेवढे आपले समाजातील लोक आहेत, इतर समाजातील घटक आहेत, या सर्वांचं गोरगरीब लोकांचे कसं आपण चांगल्या थाटामाटात लग्न करू शकतो. जे आपण वायफळ खर्च करतो इतर गोष्टींमुळे, आपण हे समाज एकत्र आणून यांचा विवाह सोहळा कसं मोठ्या ताकदीने मोठ्या दिमागदारमध्ये आपण काम करू, या दृष्टीने त्याचा विजन आहे. आत्ताच मागच्या महिन्यामध्ये त्या युवकाने पूर्ण गावात एक गणेशांचं हे प्राणप्रतिष्ठा केलेली आहे तिथं गणेश महाराजांचं. खूप त्या लोकांचं तिथं उत्सुक लागलेले, ह्या युवकाला आपण कसं आपण निवडून आणू, या युवकाला आपण कसं प्रतिनिधित्व महापालिकेमध्ये कसं पोहोचवू, हा विजन त्या लोकांचं सगळ्यांनी पिंजून काढलेलं आहे. त्या वार्ड प्रभाग जो आहे तो पिंजून काढलेला आहे. या युवकासाठी झटायचं म्हणजे झटायचं, या युवकाला आपण प्रतिनिधित्व तयार करायचं म्हणजे तसंच. तसेच जे आपले नाशिक जिल्ह्यामध्ये पण असे खूप लोक आहेत, मल्लू पावले आहे, विनोद शितोळे आहे, विनोद आटकर आहे, सनी शिंदे आहे, लोकेश वगैरे आहे, तसेच मल्लू शिंदे आहे, श्यामलिंग शिंदे, रोहित शिंदे, असे मी असंख्य नाव घेऊ शकतो. इकडं अकोलेला आहेत लखन शिंदे म्हणून, असे खूप.
आपल्या संगमनेरमध्ये आहे का कोणाचं नाव?
आपल्या संगमनेरमध्ये खूप आहेत. सुरेश गायकवाड असतील, त्यांच्या पत्नी असतील, नगरपालिकेतलं सांगतो मी हा. म्हणजे या लोकांचं हे आहेत या.
आज तुम्ही बरेच वर्षापासून तुमच्या वडिलांपासून सवर्ग्या काळू शिंदे यांच्यापासून तुम्ही एकनिष्ठपणे काँग्रेस पक्षाचे काम करत आहात. आज इतके दिवस तुमच्या कार्यकर्तेमध्ये अनेक दिवस तुम्ही साहेबांचा निष्ठावान कार्यकर्ता म्हणून काम केलेलं आहात. आज नामदार बाळासाहेब थोरात यांच्याकडून काय अपेक्षा आहे की आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका लागतात, त्याच्यामध्ये तुमचं काही विजन काय आहे, त्या तुम्हाला वाटतं का त्यांनी तुम्हाला उमेदवारी द्यावी? आता जिल्हा परिषद, आता आगामी काळामध्ये जिल्हा परिषद निवडणुका लागत आहे, पंचायत समितीच्या निवडणुका लागत आहे, त्याच्यामध्ये तुम्ही इच्छुक आहात का?
इच्छुक तर आहेच, पण आज असेल माझे वडील असेल आदरणीय सवर्ग्या शिंदे, हे सुद्धा संगमनेर खुर्दचे प्रतिनिधित्व केलेलं आहे. माझा जो संगमनेर खुर्दमधील माझा वैदू समाज असेल, इतर रामोशी समाज असेल, मातंग समाज असेल, या सर्वांचा विश्वास आजपर्यंत आम्ही या ठिकाणी ठेवलेला आहे.
माझं आता प्रत्येकाला प्रतिनिधित्व करायचं असतं, हे सगळ्यांचं विजन असतं, प्रत्येकाला पुढे जायची इच्छा असते. आता माझे वडील सुद्धा एकनिष्ठ आहेत, माझं पूर्ण गाव आहे तो साहेबांच्या आणि काँग्रेसचा खूप एकनिष्ठ आहे आणि मी पण जवळजवळ आज 12-13 वर्ष होत आहेत. आज मी संगमनेर तालुकाचा युवक काँग्रेसचा उपाध्यक्ष जरी असलो, माझं पण एक विजन आहे. साहेबांनी जर संधी दिली मग या संधीचं मी सोनं करेल, बरोबर की नाही? मी जनता ठाणेदार न्यूजचे संपादक, आमचे मार्गदर्शक, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक रामा लोखंडे यांचा मी शतशः धन्यवाद मानतो, कारण त्यांनी आपल्या जनता ठाणेदार न्यूजच्या माध्यमातून माझे जे अडीअडचणी आहेत, समाजातील अडीअडचणी आहेत, आजपर्यंत त्यांनी आपल्या न्यूजच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असेल, शासनाच्या दरबारी मांडण्याचं खूप त्यांनी प्रामाणिकपणाने काम केलेलं आहे. आज त्यांनी माझं विशेष मुलाखत घेतल्याबद्दल मी आमचे मार्गदर्शक जनता ठाणेदार न्यूजचे संपादक श्री रामा लोखंडे यांचा मी शतशः आभारी आहे.